आता मी त्याला तर गाणी बंद कळलं होतो आणि आता तुम्ही माझं वावलंय होत अरे मग दादा मी काय सांगतोय तुला तिथं चाललेलं सांगतोय ना मोकळा तोंड घेऊन आले तीडा घेऊन पदूर ती तडोप काय म्हणे कर तू का तुला अक्कल नाही का मी म्हणून उभा राहतो इथे हसल काय झालं चांगलं शॉटचं वाटवट करते मोकार व्यवस्थित घ्या

कट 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 एक मिनिट कोण ट्रैक्टर वाजतोय तिकडं ते ट्रैक्टर कोणाचं चालू आहे तिकडं सर डीज स्टॉप होत आहे था आवाजाने थांबा एक मिनिट आलो मी बघून येतो कोणाचं आहे बस सावल्या हो सर सावल्याला गेला तर चालेल काय बसत नाहीये हे इकडे इकडे मॅडम इकडे बसा तुम्ही चहायले या गाभळ्याचे सांगून सुद्धा ऐका ना आम्ही येडे येत मस्कडच पडायला पाहिजे आम्हाला एवढेच का नाही डबल डबल हॅलपट आणायची हो बंद कर बंद बंद करूटिंग चाललेलं आहे आमचं हेडफोन नाही का फेडफोन घालून ऐकतो पण ती आम्हाला विभागाची दे घेतलं ती बघू नंतर ती शूटिंग चाललेलं आहे गाणी पिणे लावू न परत एखादं चाललेलं आहे तू समजून घेणार नंतर काय असेल तुझं नंतर लाव गाणे असं कानातलं हेडफोन घाल जा परत लाव चला कसले गाणी लावतात ते ट्रॅक्टर ड्रायव्हर इकडे सर एक पटत आहेत डीजे वाला दुसरंच काय गाणी लावलेत काय <laughs> वाले म्हणजे इथले तारोक्या शहर मध्ये माहिती लागले डिस्टर्ब होत ना पण तिथं उन्हाना माणूस मॅडम किती रिटेक देत आहे तुम्ही करणार काय नायचं थोडं करायला लागेल

Action! कापते ना आता कधी मग पाऊस यायला झालाय घरी गाय यायला यायला लागली ला पाऊस येईल परत आता काम आले का तर थोडा वेळ जरा शांत थांबत जाना काय शांत थांबत जाना थोडं पाच मिनिट मग करत जाणार का सगळे काम हो सर डोळे खूप चमकत माग हो नाग या बसा खांद्यावर काय राह चांगल्या चांगल्या शेवटचा वाटवळ करता राह तुम्ही पेंटन सारखे आता घरचं काम करून आले जर थोडं थांबत माणसाला थोडं थांबलेलं तुम्हाला बघवत नाही का अरे ते आबाळ आले गाय यायला झाली घास नेऊन टाकायच्या घरी गावात जाऊन मला सरकी पेंट ते आणायची टाकते ना टाकते ना हाय ना मला पण काळजी असली कसली काळजी आली दुपाराची दुपार Oh, uh, okay. हो सर ते सर की पुढे आले हां ओके सर राहू ते आवाज डिस्टर्ब होतंय त्याने त्याला एकदा सांगून सुद्धा कळलं तिथे येडवणीच करायला लागले बघा राव काय म्हणत मी एकदा सांगून आलो त्याला तुम्ही थांबा थोडं ठीक आहे चला काय राव हे सारखं सारखं आपला पगार ना आपल्याला पगार चालू मग ऊन लागत राव इतक्या उन्हाचं सगळं कुठं बसायचं राव सगळं ट्रॅक्टर त्याला एक त्याच्यातच त्याच्या पुरत नाही लिहवीत स्वतः पुरत ठेवायला काय अडचण यांना बंद कर ना पहिले गाणे बंद कर दी र तू सांगून सुद्धा परत गाणे लावतो ते गोवाट्याने केलंय चालू लावा काय लावा तुला सांगितलं शूटिंग चालू आहे माझं वाव आले मी काय बिकल नितीन तुला घरी येऊन नाच दुसरं नाही काय का नितीन माझ्या टॅक्टेल माझं वाव आले मी गाणी लावीन नाही ते काय बिकले आम्ही मूर्ख आहेत का एवढंच काम करू का तू म्हणणार का ना हेडफोन घालू का हे कर म्हणून माझे मी बघेन नाही ती नाही काय पुस्कड फोडलो का अरे तेवढंच काम आहे का मला तिथं शूटिंग चालत नाही घरी येऊन नाचन मी नीट बोल नीट बोल काय लय काय आलो ना खूप रस्त्यान जाताना कधी म्हणलो का आजपर्यंत मी काय एक मिनिट मी सांगतो त्याला रस्त्यान जाताना गाणे लावतो तुझं आजपर्यंत काय बोललो का मी माझं वाव आलंय म्हणले ना आता तुझा वाव आहे मग मोठ्याने गाणे लावायचे का ना थेडपून घालायचे मी लावण ना गाणे आम्ही काय ऐकू सांगितलं का तुला एकदा का तेवढंच काम आहे मला माझं स्वतःच वाव आलंय माझ्या ह्याच्यात लावलंय ती मूर्खपणाने काय करतय असलं मी सांगतो परत नका लाव नको पण यांनी शूटिंग चालली तिथे मी सांगतोय त्याला कानात आवाज येतोय यांनी लावली त्यांनी लावले काय ढकलू नको हे काय मी नको ट्रैक्टर तोच आहे ना त्यांनी लावले तर आजूक सांगतोय तुला मी आजपर्यंत काय बोललो तुला काय बोलले म्हणजे माझे स्वतःचे वाव आले तिथेच त्याच्या आली मग हे यांनी लावले गफास करा तुम्ही गाणी आपण नंतर ऐकू रोडी जातानी रोडी जातानी काय मोका तटक तलता टक म्हणजे कसं बोलतोय मला त्यांची शूटिंग चालू आहे हेच सांगतोय त्याला मी आपलं वावाल आहे काही काही आवाज आवाज गेल्यावर शूटिंग बरोबर आवाज वाढ नको बरं का जाऊ दे म्हणतोय ती काय पण तुझा योगा तुझा योगा नाही तसं आमचं काम नाही ते काम मला मग माझं विधान आहे मी काम करतोय नाही गान लावायचं एवढंच सांगतो तो काम चालू आहे नाही लावी लावी आता मी त्याला गेले तर गाणी बंद कळत होतो आणि आता तुम्ही माझं वावल स्वतः अरे मग दादा मी काय सांगतोय तुला तिथं चाललेलं सांगतोय ना त्याला हेडफोन मध्ये आवाज येतो जाऊ दे आता मी नाही येत बंद करतो मी म्हणतोय तुझं काम चालू दे ना तुझं जस काम आमचं काम आहे का नाही हाय की मग तू सांगून सुद्धा तिथ तारा करतोय आता नाही लावत म्हणतोय की आता म्हणला ना आधीच अशीच जख मारायची ना आता ते गोट्याने लावाय लावल्या म्हणून तिथून आता गोठ्याने सांगितलं लाव कोण बघतोय बघतो लाव तुला अक्कल आहे ना पण का गोट्या लाव काय तू काय का टाकीरी तोडी गोट्या म्हणतो टाकिरी तोडी टाकतो का गोट्या गोठ्या पण सोड आता जाऊ द्या म्हणले कान लावू ना परत नाही लावत जा चला मकाल म्हणजे लई बोलतो ये आपल्याला दाखवूया बोल चला जाऊ दे तुमच्या मला ला, ला, ला। तुम्ही मिटलय का कोण आहे तुमच्या मला दुला मला साबण लावून देत Samo